आज आपण संपूर्ण देशात महिला शिक्षणाचे रोपटे लावणाऱ्या सावित्रीबाईंची गोष्ट ऐकणार आहोत. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यामधल्या नायगाव जागाव गावात खंडोजी राहत होते. त्या गावची पाटीलकी व इमानदारकी पण त्यांच्याकडे होती. खंडोजी पाटील हे अत्यंत प्रामाणिक, कष्टाळू आणि जिद्दी होते. सावित्री ही खंडोजी पाटलांची पहिले अपत्य होती. त्यानंतर सिद्धूजी, सखाराम आणि श्रीपती हे तीन भावंडे जन्माला आली. सावित्री ही अत्यंत देखणी तसेच खूपच धाडशी होती. ती लहानपणापासून घरात आईला मदत करायची. शेतात गेल्यावर जनावरांची काळजी घ्यायची. तिला लहानपणापासूनच पोहायला येत होते. गोफण चालवण्यात ती तर तिचा हात खंड होता. एखाद एकदा लहानपणी ती आपल्या मैत्रिणींबरोबर आमराईत खेळायला गेली होती. रस्त्यात तिला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू आला. हा किलबिलाट नेहमीपेक्षा निराळा होता. त्यामुळे तिने त्या झाडांकडे निरखून बघितले. तिला एक मोठा नाग झाडावर चढताना दिसला. तो झाडाच्या ढोलीत असणाऱ्या पक्ष्यांची अंडी खायला जात होता. त्यामुळे बिचारे पक्षी गलका करीत होते. सावित्रीला त्या पक्ष्यांची कीव आली. तिने एका दगडात त्या नागाला खाली पाडले. त्या आवाजाने सर्व मैत्रिणी भयभीत होऊन गावाकडे पळाल्या. त्यांनी खंडोजी पाटलांच्या कानावर ही गोष्ट घातली. तेव्हा खंडोजी पाटील आणि चार पाच माणसे धावत आली. तोपर्यंत सावित्रीने त्या नागाला कंठस्नान घातले होते. हे पाहून खंडोजी पाटील म्हणाले, बेटी सावित्री, हे काय केलेस? तू एवढ्या बालवयात एका विषारी नागाशी लढायचे धारिष्ट करतेस? बेटी, असे धाडस बरे नव्हे. तुझ्या जीवाचे बरे वाईट झाले असते तर? असे म्हणत त्यांनी सावित्रीचे कान फुंकले. त्यावर सावित्री निडरपणे म्हणाली, बाबा, हा साप पक्ष्यांची अंडी फस्त करणार होता. बिचारे पक्षी धाय मोकलून ओरडत होते. मला तो अन्याय सहन नाही झाला म्हणून मी त्याला मारले. सावित्रीचे हे उत्तर ऐकून खंडोजी पाटील चकित झाले आणि सावित्रीकडे बघत राहिले. सावित्रीचे बाणेदार उत्तर ऐकून ते एकदम अवाक झाले. तिच्या धाडसाचे त्यांना कौतुक वाटले. नायगावपासून तीन किमी अंतरावर असणाऱ्या शिरवळ या गावी आठवडी बाजार भरत असे.
आजूबाजूच्या परिसरातील लोक बाजाराला तिथे येत असत. सावित्रीला एकदा बाजाराला जाण्याचा मोह आवरला नाही. कुतूहलपोटी तिने आईची परवानगी घेतली. अगदी हसत खेळत ती बाजारात पोहोचली. बाजारात अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य होते. तिला अनेक खाद्यपदार्थ दिसले, पण जिलेबी हा तिचा अत्यंत आवडता खाऊ होता. तिने जिलेबी विकत घेतली. खात खात बाजारात फिरत होती. बाजारात एका झाडाखाली काही माणसे गाणी गात होती. सावित्री ते ऐकून झाडाखाली पोहोचली. ती जिलेबी खात खात गाणे ऐकण्यात देहभान विसरून गेले. एवढ्यात एक गोरासाहेब तिच्याजवळ येऊन म्हणाला, अरे बाळ, रस्त्यावर असे खाऊ नये. उघड्यावरच्या खाद्यपदार्थामुळे आरोग्य बिघडते. त्यावर रस्त्यावरची धूळ आणि घाणेरड्या माशा पण बसत असतात. त्या गोरे साहेबांचे म्हणणे सावित्रीला पटले. तिची चूक तिच्या लक्षात आली. तिने हातातला खाऊ फेकून दिला. तिचा समंजसपणा पाहून तो गोरा अधिकारी म्हणाला, बाळ, हे घे तुला एक पुस्तक. तू या वयात जरी वाचू शकले नाहीस तरी ही चित्रे बघ पुस्तकातली. ते पुस्तक घेऊन सावित्री घरी परतली. सावित्रीला पुस्तक दिल्याची बातमी गावभर फैलावली. हे समजताच खंडोजी पाटलांनी लहानग्या सावित्रीची खरडपट्टी काढली. नुसत्या स्पर्शानेही माणूस बाटतो ही खुलचट कल्पना सावित्रीच्या बालबुद्धीला पटत नव्हती. तिने वडिलांच्या आदेशाप्रमाणे ते पुस्तक फेकून दिले खरे, पण काही वेळातच वडिलांची नजर चुकून तिने ते पुन्हा हस्तगत केले. कालांतराने तिचे लग्न झाल्यावर ते पुस्तक सोबत नेले. त्या पुस्तकात काय असेल याची तिला अनेक वर्षे कुतूहल होते. लग्न झाल्यानंतर तिचे पती आजोबा तिचे पती ज्योतिबा फुले यांनी तिला शिकवले. तेव्हा सावित्रीबाईंनी ते पुस्तक ज्योतिबांना दाखवले. ते येशूचे चरित्र होते. सावित्रीबाईंनी ते पुस्तक पूर्ण वाचून काढले. आता त्यांची जिज्ञासा पूर्ती झाली होती. एवढी जिद्द त्यांच्या अंगी होती.